नमस्कार सर्वांना, शुभ दीपावली. ही दिवाळी तुम्हा सर्वांना सुख समृद्धी भरभराटीची आणि आरोग्यदायी जावी ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आपल्या S for Shirur या चॅनलवरती आपण रेसिपी वगैरे अपलोड न करताय ना, मी आज तुम्हाला माझ्या किचनमध्ये आणलेली एक नवीन वस्तू दाखवणार आहे. तर आपल्याकडे तर किचन म्हटलं की आपल्याला वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू हव्या असतात, वेगवेगळी भांडी, क्रॉकरी आपण नेहमी किचनमध्ये बदलत असतो, तो काहींचा छंद असतो. असाच माझा पण आहे. मला पण किचनमध्ये सारख्या नवनवीन वस्तू वापरायला आवडतात. तर माझ्याकडे पण मिक्सर आहे, परंतु ना ज्युसर आणि ग्राइंडर फूड प्रोसेसर नव्हतं माझ्याकडे. तर ती पण इच्छा या दिवाळीमध्ये पूर्ण झाली आणि आता माझ्या इथून पुढे ज्या रेसिपी येणार आहेत ना, त्या बनवण्यासाठी मी पण आता उत्सुक आहे. फूड प्र या मिक्सर, नवीन मिक्सर वापरून किंवा ज्युसर वापरून किंवा फूड प्रोसेसर वापरून. तर चला मी हा फूड प्रोसेसर कसा आहे ना ते म्हटलं चला बॉक्स ओपन करत होतो तर तुम्हाला पण दाखवावं. आपण इथे कुठल्या कंपनीची वगैरे काही ॲड करत नाही आहे. हा आपल्या घरी आणलेला मिक्सर आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करावं. जशा रेसिपी शेअर करते तसे आपल्या किचनमध्ये आणलेल्या नवनवीन वस्तू पण मी तुमच्या पुढे या यापुढे शेअर करणार आहे. आपण किचनमध्ये कसं छान छान वस्तू वापरत असतो, तर तुम्हाला पण कळलं पाहिजे की मी रेसिपी करताना कोणत्या वस्तू वापरते, कोणते इलेक्ट्रॉनिक वस्तू वापरते. तर म्हटलं हा नवीनच मिक्सर आता ओपन करतोय ना आपण, तर चला तुम्हाला पण दाखवूया. तर हा मी मिक्सर आणलाय, छान आहे, कमी जागेत बसणारा आहे. त्याच्याबरोबर तीन आपले जे भांडे रेग्युलरचे ते आहेत आणि चौथं भांडं म्हणजे ज्युसरचं आहे. अगदी छान असं भांडं मिळालेलं आहे, ट्रान्सपरंट आहे आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता सिल्वर कलरची बारीक अशी जाळी आहे. ह्या मधल्या ह्याच्यात आपण ना आपल्या ज्याचा ज्यूस करायचा आहे ते फ्रूट टाकायचे ब्लेड आहे, तिथून ते ज्यूस होतो आणि बाहेर जे ट्रान्सपरंट भांडे ना तिथे गाळून त्या गाळणीतून गाळून बाहेर आपला ज्यूस डायरेक्ट आपण ग्लासमध्ये ओतून घेऊ शकतो. म्हणजे या ज्युसरच्या भांड्याशिवाय आपण दुसरं कोणतंही भांडं इथे भरवायचं नाही आहे. डायरेक्ट ज्यूस आपण ग्लासमध्ये ओतून घेऊ शकतो. इतकं सोपं असं छान असं भांडं इथं मला मिळालेलं आहे. तर हे चार भांडे याच्यामध्ये मिळालेत आहे आणि दुसरं आपलं आहे ते म्हणजे फूड प्रोसेसर, त्याच कंपनीचं घेतलेलं आहे, मिळालेलं आहे. तर हे आहे फूड प्रोसेसर, बघू शकता आजकाल किचनमध्ये फूड प्रोसेसर हे आपल्या हाताखालची वस्तू, गरजेची वस्तू बनलेली आहे. झटपट कणिक मळणे किंवा एखाद्या आपल्याला काकडीचे सॅलड बनवण्यासाठी काप करणे, कांदा बारीक चॉपिंग करणे यासाठी आपल्याला फूड प्रोसेसरची तर आवश्यकता असतेच. तर असंच हे उपयोगी असं फूड प्रोसेसर मी किचनमध्ये घेतलेलं आहे. तर बघू शकता आता आपली इथून पुढे कांदा वगैरे चिरण्याची आपली जे काही वेळावर होतं ते पटपट आता बनणार आहे. तर आपण हे फूड प्रोसेसरचं बॉक्स ओपन करूया. छान असं फूड प्रोसेसर आहे आपल्या स्मॉल फॅमिलीसाठी असा आहे. तर बघू शकता तुम्ही जर तीन चार ते पाच माणसं असताना तर तुमच्यासाठी ही साईज खूप उपयोगाची आहे अशी आहे. तर फूड प्रोसेसर ओपन करते, बघू शकता एवढं मोठं छान असं हे भांडं आहे. त्याला हँडल पण चांगलं आहे, ट्रान्सपरंट असं भांडं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे ब्लेड मिळालेले आहेत. आता हे ओपन केले त्याच्यामुळे कुठले ब्लेड वगैरे काही अटॅच केलेलं नाही आहे. आपण हे हळूहळू करूया. तर त्याच्यामध्ये आपल्याला चॉपिंगसाठी किंवा फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी बटाट्याचे बनव त्याचं ब्लेड आपल्याला मिळालेलं आहे. तसे वेगवेगळे चार ब्लेड आहेत आणि कणिक मळण्यासाठीचं, कांदा चॉपिंगचं असे दोन ब्लेड आहेत, म्हणजे एकूण सहा ब्लेड आपल्याला याच्याबरोबर मिळालेले आहेत. छान असं फूड प्रोसेसरचं हे भांडं आहे. आपण याच्यात छान असे कणिक मळू शकतो पटकन. तर बघू शकता या फूड प्रोसेसरच्या बॉक्समध्ये आपल्याला पुढं मिळालेलं आहे ते म्हणजे मेजरिंग ग्लास. कणिक मळण्यासाठी आपल्याला पाण्याचं प्रमाण घेण्यासाठी मेजरिंग ग्लास दिलेला आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याला या फूड प्रोसेसरमध्ये जॉईन करण्यासाठी या वेगवेगळ्या त्याचे जे नट्स वगैरे आहेत ना ते दिलेले आहेत. तर आपण नंतर हे जॉईन करू हळूहळू. आता मी काय काय मिळालेलं आहे ना ते फक्त दाखवत आहे तुम्हाला. आपल्याला हे ब्लेड जे जॉईन करण्यासाठी ना हे दिलेलं आहे त्यांनी. आपण या फूड प्रोसेसरमध्ये जॉईन करायचं आणि त्याला ब्लेड लावायचे आहेत. आपल्याला हे कणिक मळण्याचं ब्लेड आहे. हे कांदा वगैरे बीट बारीक करण्यासाठी आपल्याला चॉप करण्यासाठीचं ब्लेड दिसत आहे. त्याचप्रमाणे अजून चार ब्लेड आपल्याला मिळालेले आहेत. तुम्हाला स्लाइस बनवण्यासाठी, फ्रेंच फ्राईजचे काप काढण्यासाठी, असे वेगवेगळे खीस, कोबीचा खीस वगैरे बारीक करण्यासाठी असे हे चार ब्लेड आहेत. इथे तीन आहेत आणि आपल्याला हे ब्लेड अटॅच करण्यासाठी जी प्लॅस्टिकची तबकडी मिळालेली आहे ना त्याला हे ब्लेड आपल्याला जॉईन करून मग ते फूड प्रोसेसरला जॉईन करायचे आहेत. तर असे त्याला एक त्यांनी ब्लेड जॉईन करून दिलेला आहे. तुम्ही दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे त्यांनी ब्लेड आपल्याला जॉईन करून दाखवलेला आहे ते. तर हे बघा, हे ब्लेड येत नाही तीन, ते असे याला जॉईन करायचे आणि आपल्याला जे जसे काप पाहिजेत तसे याला जॉईन ब्लेड करून आपण हे फूड प्रोसेसरला लावायचं आहे आणि मग आपण याच्यामध्ये आपले कोबीचा खीस करू शकतो किंवा स्लाइस करू शकतो. अशा प्रकारे अटॅच करायचं आहे आपल्याला हे फूड प्रोसेसर. एवढं हे सामान आपल्याला या फूड प्रोसेसर बरोबर मिळालेलं आहे. तर छान असा हा मिक्सर ग्राइंडर ज्युसर म्हणू शकता तुम्ही, फूड प्रोसेसर आपल्याला मिळालेला आहे आणि चालतोय पण खूप छान. चालू केल्यानंतर लाईट लागते आणि एकदम छान स्मूथ असं चालतंय, बघू शकता. Thank you. Happy Diwali.